नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. Good morning. चला तर सकाळी सकाळी मस्त फ्रेश वगैरे झाली आहे, देवपूजा पण झाली. आता मी स्वयंपाक बनवतीये. तर आज मला मटकी बनवायची. हे बघा, त्यासाठी टोमॅटो कट करून घेतलाय, जिरे कढीपत्त्याची फोडणी दिली. आता टोमॅटो परतून घेते आणि मटकी टाकते. प्रति जय देव जय पीतांबर भरिवर वंदना, सर्व स्नोंड वक्र ते नैना तास रामाचा वाट पाही सदना, संकष्टी पावावे निर्माण रक्षावे सुरवर वंदना. जय देव देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव. मस्त बॅग वगैरे भरून ठेवली आणि मला जायचं घरी, पण संतोषचा चालू आहे कॉल. हे बघा, दादा आलाय मला घ्यायला. मला जायचंय आज माहेरी, पण संतोषचा कॉल चालू आहे. माझ्या मोबाईलचं नेटवर्क त्यांना चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही थांबलोय. मम्मी त्या बसलाय आम्हाला वाटलं व्हायला. चला मस्त चहा बनवते. संतोषचा तर काय कॉल नाही झालाय अजून, तर टाइमपास म्हणून काहीतरी. तोपर्यंत होईल त्यांचा कॉल, अजून 10 मिनटं लागतील. आज मी खूप पटापटा कामावरलो, पोपट झाला माझा. कॉल तर नाही संपला, पण मी चालले. मी आता घरी गेल्यावर त्यांचा कॉल संपन, <laughs> तोवर काय संपायचं नाही. चला बाय बाय. चला आत्ताच माहेरी आले आणि ही पा माई मम्मी. बस 2 वाजले असतील मला यायला. 2 वाजता आले, मस्त झोपले. आमच्या शेजारी चुलत भाऊन ते आलेले होते, त्यांच्यासोबत गप्पा वगैरे मारल्या, आले आणि झोपले. आता डायरेक्ट 5 वाजले, उठले आता. आणि मम्मी पण नाही घरी, ती पण गेली शेतामध्ये. तर बघ, मम्मी मला म्हणत होते तुला यायचं का शेतामध्ये, मी तिला नाही बोलले वाटतं. चला पण जाऊन येते, मम्मी कुठे गेली शेतामध्ये, काय करते बघून येऊ. तेवढाच थोडासा बाहेर फिरून पण येऊ. जायला रस्त्याला गवत पा किती.
हे मम्मीन त्यांचं तळ आहे, हे तळ्याच्या कडं काढून जायचं. एवढं गवत आहे ना, खूप भीती वाटते जायला. चला देवाचं नाव घेत घेत जावं लागेल हळूहळू. फायनली देवाचं नाव घेत घेत मी इथपर्यंत आले. खूप गबाळ होतं रस्त्याने, मला खूप भीती वाटत होती पण आले. हे बघा मम्मीन त्यांचं पेरूचं झाड आहे, पण त्याला पेरूच नाही दिसत आहे. अरे यार, चला बघू मम्मी काय करते. आणि ही मम्मी त्यांची विहीर आहे, तिला पाणी बघा, पाणी. त्या पेरूच्या झाडाला पेरू आहे वाटतं तिकडं. थांबा जाऊन बघते मी, तिथं पेरू दिसतंय. जाऊ कुठून पण. काय बरं मम्मी म्हणतीये तिथं पेरू पेरू खाय. तिला म्हणलं तू सांगायचं मी पेरू खाणार आहे, मला किती आवडते, मी पाहतच होते पेरू. आणि तिकडं वेलाला काकडी म्हणे, काकडी पण खाय. मला तर असं वाटतं तिनं माझ्यासाठीच ठेवले असं पेरू. ए ए फायनली भेटला पेरू. छान आहे. अजून आहे ते उद्याच्याला ठेवी, दररोज एक एक खाऊ. हे बघा हा घास आहे मम्मीन त्यांचा, हे झाडं, ही विहीर आणि हे पूर्ण शेत आहे मम्मीन त्यांचं. हे माझ्या काकांनी त्यांची मका आहे, बाकी हे ही सोयाबीन आहे मम्मी त्यांची. हे सगळं गावाकडचं शेत आहे. वातावरण बघा किती मस्त दिसतंय, भारी वाटतंय ना एकदम समस्त वातावरणात. तेच म्हटलं झोपून झोपून थोडं बोर झालं, मग एक शेतात चक्कर देऊन यावं मम्मी कडं. मम्मी म्हणे हा काकडीचा वेल, याला काकडी कुठं आहे काय माहिती. काकडी ए बघा काकडी ती तर लई छोटी आहे, मोठी असेल कुठतरी. ती आहे पण ती एक छोटी कळी, मोठी मोठी. हा ही तर मोठी वाटतं. अरे तिला हिरवी नको, पेरूच खाते. मम्मी इथं गाईंला गवत घेऊ राहिली माझी. किती गवत झालंय येतोय सोयाबीनीमध्ये.
मारायचं
असं एवढंच या साईडनं राहिले का? औषध मारायचं का म्हणून राहिलं होतं?
औषध मारायचं, पाऊस आला म्हणून.
असं इकडं नाही आहे बघा, एवढंच या साईडनं गबाळ एवढं. हे बघा हे एक छोटं वासरू आहे. लईच मोठा मनी प्लांटचा वेल झाला, पानं झाले, लईच पैसे आले काय तुमच्याकडं?
एवढे मोठे पानं, बिग्याचं एक पान झालं.
ते बसव.
चला तर आता जेवण वगैरे झालं. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.